शिंगणे साहेब, आदरणीय राहुल मोरे, नरुभाऊ, सर्व सन्माननीय व्यासपीठ, आमचे मतदारसंघाचे श्यामभाऊ आणि समोर राहुल भाऊनी आमच्या विधानसभा मतदारसंघाच्या मिटिंगा सगळ्या निरीक्षकांना पाठवून लावल्या होत्या. प्रत्येक जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या राजेंद्र राग म्हणून आमचे निरीक्षक आहेत जिल्ह्याचे, त्यांना पाठवून मिटिंगा लावल्या. त्या मिटिंगा झाल्या. आम्ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना ग्रामीण स्तरापासून त्या कार्य मिटिंगला बोलवलं आणि त्या मिटिंगप्रमाणे मेहकरला मिटिंग झाली असताना त्या मिटिंगमध्ये शांभाऊ होते, मी होतो, राजेंद्र राग होते, सर्वच होते. त्यामध्ये आमच्या कार्यकर्त्याचा असा सूर निघाला की बा जवळजवळ सगळ्याच कार्यकर्त्यांचा की आपण वेगळं असं इलेक्शन लढलं पाहिजे. शिंगणे साहेब, विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्या काही लोकांना न्याय मिळणार नाही, आपण आपल्या स्वबळावर हे इलेक्शन लढ लढलं पाहिजे, आपण त्यासाठी सक्षम आहोत त्याला, आणि तसं त्या पद्धतीनं ठरलं होतं. परंतु आता जर विधानसभा आपल्या सगळ्या जिल्ह्याच्या दृष्टीनं, विकासाच्या दृष्टीनं आणि निवडणुकीच्या दृष्टीनं जर आपण एकत्र लढत असू, महाविकास आघाडीची युती म्हणून आपण सगळे एकत्र लढत असू, त्याचा मी स्वागत करतो. त्याच्याबद्दल मला काही म्हणायचं नाही, चांगली गोष्ट आहे. मी तेव्हाही म्हटलं असं म्हटलं होतं, पण युती झाली आणि सगळ्यांना मान सन्मानाचं वागणूक मिळाली किंवा मान सन्मानाचे जे निवडून येणारे लोक आहेत, जो निवडून येणारा नेता आहे त्याला जर तिकीट दिलं तर त्यापेक्षा आपल्याला निवडून येणारे लोक महत्वाचे आहेत. या या गटाला किती दिले, त्या गटाला किती दिले, त्या गटाला नाही दिले तर तो काय करेल, याच्यापेक्षा निवडून येणारे जे लोक आहेत, उमेदवार असते तो कोण त्या मतदारसंघामधून निवडून येऊ शकतो, नगरपालिकेमध्ये कोण येऊ शकतो, जिल्हा परिषदमध्ये कोण येऊ शकतो, पंचायत समितीमध्ये कोण येऊ शकतो, याची चाचपणी करा आणि त्याला उमेदवारी द्या. हा गट नाराज होईल, तो गट नाराज होईल, यापेक्षा कोणाची क्षमता त्या मतदारसंघामध्ये आहे त्याला मी आपण तिकीट दिलं पाहिजे. अशा पद्धतीची एक सूचना मी करतो. आणि दुसरी सूचना, हे उमेदवार होते दोन, या दोन उमेदवाराला हे हे उबाठाचे म्हणजे शिवसेनेचे होते, नंतर सेनेत गेले बुलढाणा आणि मेहकर, म्हणून त्यांना ते तिकीट दिले. आमचं काही म्हणणं नाही, आपले आम्ही काम केलं, त्या तुम्ही जे उमेदवार दिले त्या उमेदवाराला आम्ही निवडून आणलं, रात्रंदिवस काम केलं. परंतु तो तुम्ही तो जो काही हे लावलेला आहे की त्या ठिकाणी आमचे उमेदवार होते त्यांना द्या. आमचंही म्हणणं असं आहे काय व्हायला की ज्या ठिकाणी आमचे उमेदवार आहेत, जे निवडून आलेले आहेत, जे नगरपालिका अध्यक्ष असतील, जिल्हा परिषद सदस्य असतील, त्यांना ते तिकीट मिळाले पाहिजे, त्याच्यानंतर वाटप केली पाहिजे, अशी सूचना मी म्हणतो.
यानंतर शिवसेनेचे संपर्क सहसंपर्क संपर्क प्रमुख आदरणीय नरू.